तर मित्रांनो नमस्कार. Savlyachi janu savli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र आता सारंग आणि सावली त्या बाभुळवाडी गावामध्येच राहण्यासाठी जात असता. तिथे मात्र त्यांच्या रूममध्ये ते रात्रीच्या वेळी झोपलेले असता. मात्र ते भूत वगैरे परत आले का काय याच गोष्टीमुळे ते येऊ नये किंवा आले तरी आम्ही त्यांना परत एकदा पकडूया याच हेतूने ते दोघेजण त्या बाबळगावी वाड्यामध्ये राहायला गेलेले असतात. सावली आणि सारंग रात्रीच्या वेळी झोपलेले असतात, पण काहीतरी बाहेर खडखड आवाज येतो म्हणून सारंगला जाग येते. सारंग विचार करू लागतो, आता एवढ्या रात्री ते परत तर आले नसेल ना, मी आता बाहेरच जाऊन बघतो. आता ते खेडेगाव म्हणल्याच्या निघलं तिकडं टॉर्च वगैरे काही नाही, तिकडे तो आकाशकंदील असा हातामध्ये घेऊन जावं लागतो. तर त्यावेळी सारंग बाहेर पडतो. सारंग बाहेर पडतो तर बाहेरून सावलीच्या रूममध्ये झोपलेली असते, त्या रूमची बाहेरून कडी लावून घेतं कुणीतरी. तर त्यावेळी सारंग समोर समोर तो आकाशकंदील घेऊन जात असतो. त्याच्या तेवढ्याच वेळामध्ये आकाशकंदीलवर कुणीतरी एक दगड फेकून मारतो, तर तो आकाशकंदील सारंगच्या हातातून खाली पडतो. तर दुसरीकडे सावली खूप घाबरून जाते, तर दरवाजाला ना कसं खोलायचं ह्याच प्रयत्न करत असते. तर दुसरीकडे इकडे चंद्रकांत आणि त्रिलोत्तमा त्यांच्या रूममध्ये बसलेले असतात. तर आता चंद्रकांत म्हणू लागतो की काय गं त्रिलोत्तमा, तुला ऐश्वर्यामधला बदल जाणवतो की नाही, खरंच ती मुलगी बदलली असेल का गं? तर त्रिलोत्तमा तर पहिले हसतेच, म्हणू लागते, अहो इतक्या वर्षात ती मुलगी बदलली नाही, अशा दोन चार दिवसामध्ये चांगलं वागून कुठं ती बदलणार आहे का बरं? मला तर ना तिच्यावर चांगला संशय येतो की तिनं कोणत्या तरी हेतूनं करत असेल. या गो- बदलण्याच्या गोष्टीमागं ना तिचं खूप मोठं कारण असणार आहे, त्याच्यामुळेच ही सगळं नाटक करत आहे. तर चंद्रकांत म्हणतो, हो त्रिलोत्तमा, मला पण तसंच वाटतंय, पण मी एक विचारलं तुला, इतक्या दिवसामध्ये ही मुलगी आतापर्यंत कधीच सुधारली नाही, कधीच कुणासोबत चांगली वागली नाही, मग अचानक असं चार पाच दिवसांनी तिला काय झालं, खरंच तिचा त्यामागे ना काहीतरी हेतू असेल. आता त्रिलोत्तमाला तिच्यावर संशय तर येतो. आता त्रिलोत्तमा संशय आल्यामुळे त्या गोष्टीचा शोध घेण्याचाही प्रयत्न करणार आहे. दुसरीकडे अमृता आणि राजकुमार खूप खुश असतात. त्यांच्या घरात छोटंसं बाळ येणार आहे, आता राजकुमार बाबा होणार आहे, म्हणून राजकुमार अमृताचे प्रत्येक लाड पुरवत असतो. तर दुसरीकडे सावली खूप घाबरून जाते आणि तिला वाटत असतं दरवाजाची बाहेरून कडी लावली म्हणल्याच्या नंतर सारंग सरना खूपच मोठ्या धोक्यामध्ये आहेत, त्यांच्यावर कुठलं संकट तर आलं नसेल ना. सावली तर खूप घाबरून जाते. आता तो सदाशिव वगैरे परत आला की काय आणि सारंगचा बदला घ्यायला ऐश्वर्याने त्याला जर सांगितलं असेल म्हणूनच सावलीच्या त्या दरवाजाची बाहेरून कडी लावून घेतली. सावली मात्र दरवाजा खोलण्याचा खूप प्रयत्न करते, पण तो दरवाजा काही उघडतच नसतो. दुसरीकडे सारंगही घाबरून जातो की माझ्या आकाशकंदीलवर दगड कोणी मारला असेल. सारंग मात्र तिथं आता जाम घाबरून जातो. दुसरीकडे सावलीला तो काही दरवाजा खुलत नसते. ती विचार करू लागते की देवा पांडुरंगा, माझ्या सारंग सरांना काहीच करू नको, नक्कीच सारंग सरावर खूप मोठं संकट येणार आहे म्हणून या दरवाजाची कडी बाहेरून लावली. मित्रांनो बघूया उद्याच्या भागात काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. So bye.